नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 28 फेब्रुवारी वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 8000, किमान दर 500, कमाल दर 2341, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल आवक 5000, किमान दर 400, कमाल दर 2296, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 14,000, किमान दर 500, कमाल दर 2550, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. कळवण आवक 3700, किमान दर 1375, कमाल दर 2580, सर्वसाधारण दर 2325 रुपये क्विंटल. मनमाड आवक 3000, किमान दर 500, कमाल दर 2431, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. देवळा आवक 2540, किमान दर 800, कमाल दर 2450, सर्वसाधारण दर 2250 रुपये क्विंटल. पुणे आवक 15,720, किमान दर 1200, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 24,700, किमान दर 500, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल.